मथुरीच्या बाजारी जातात. यासाठी जातो, त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो, त्या मालाची खरेदी मी करतो.
घ्या बासुंदी.
ए बासुंदीवाली.
घ्या खवा.
खव्यावाली.
घ्या हलवा.
ए हलवावाली.
घ्या लोणी.
ए लोणीवाली.
घ्या लोणचं.
घ्या रे भाऊ खालचं.
घ्या दूध.
राधा.
घ्या श्रीखंड.
गोपा.
घ्या दूध.
यमुना.
घ्या हलवा.
जमुना. चंद्रावळी. माझ्याकडे लक्ष द्या.
घ्या रसमलाई. घ्या ऊस.
घ्या ऊसाचं टिकरू.
घ्या कोणी. अगं मावशे ग, अगं मावशे, अगं मावशे.
एवढ्याच उपमा मी ऐकणार नाही.
ए, अगं मावशे बोलले, घाबरले मी.
अगं मावशी म्हणायला झालं काय?
घाबरले बाई मी.
घाबरली का बरं?
अगं काय झालं म्हणून काय विचारती? बघले ह्या माणसाची आपली ओळख नाही, पळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आणि गेला, माझ्या हातात धरलंय. मावशे, हात सोडायला लावली, कळ लागते ग.
अरे हो उपट सुम्या, कुणाचा कोण तुला कुणी काढला? आता जसा शेळ्यांच्या कळपात लांडगा घुसतो तसा आमच्या गवळणीच्या मेळ्यात घुसला. घुसला तर घुसला, आमच्या गवळणीचा हात सुद्धा धरला. हात धरला तर धरला, हात धरायची जागा चोखला.
ए अगं चुकला म्हण.
चुकला. सोड ती दोन. धर. हो धर, हो धर. अरे हो, तू नेमकी रस्ता लावणार कोणाचा कोण?
मला ओळखा.
100 रुपये अंतर. हे माझे 100, 200 घेऊन जाय तू पाच वर, तुझा बाई कमी करून.
ओळखा म्हणजे माणसाची पारख करा.
मावशे, माणसाची पारख कशावर होते का?
हा? शेपूट वरून.
ए, अहो पडन हो दादा तो भोंगा.
याला शेपूट बी नाही.
पडन.
ए, अरे हो, कोण आहे तू नेमकी? कुणाचा कोण आहे तू?
अगं मी देव आहे, देव.
अगं बाई. अगं बाई, देवा, कोणता देव?
हा कपिल देव. अरे हो, अरे आम्ही देवाला ओळखत नाही का? हा? अरे आम्ही कुंजवनात देव पाहिले, कसे होते?
कसे?
हा? अरे देवासोबत किती गोपाळ होते तरी गोपाळ, आणि तू एकटा आला आणि देव सांगतो? हा? लाज वाटते का तुझ्या जीवाला? अरे कुंजवनात देव पाहिले ते काय असे होते का?
हा.
अरे इथून तिथून सावळ्या सावळ्या रंगाची. अरे
मी पण काळा आहे.
आतून ते काळ्या सावळे होते, तू सगळा काळा आहे ना रे. अरे काळ्या सावळ्या रंगाची, विटेवरती उभा, कटेवरती हात, मुखी रत्न, मुखी रत्न, बिंबी हिरा, वरती मोत्याचा तुरा श्रीकृष्ण परमात्माला शोभला.
हा. हा. हा.
तुला काही शोभन माहितीये? हा?
तुरा कोणाला शोभला?
शिव छत्रपती महाराज.
याला काय शोभल ग?
याला बोकड्याचा जार.
अगा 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 अगा, बोकड्याला जार असतो का?
मग?
जार कोणाला असतो मला माहिती ना.
कोणाला?
जार असतो त्या हेल्याला.
होय मागे.
मग?
जार कशाला असतो मला विचार.
कशाला असतो?
जार असतो तो मला बी माहिती नाही आप्पा.
ए बाबा, कोण रे तू?
ए, जास्त दादागिरी करता का?
मग?
एकटा नाही.
मग?
एकटा नाही मी.
मग किती तुम्ही?
अरे एकटा नाही,
हा? 9 लक्ष गडी गोपाळ.
9 लक्ष गडी गोपाळ.
हा.
आपण किती आहे ग?
9 लक्ष गडी गोपाळ.
हा.
आम्ही सुद्धा काही एकटे आहे का आम्ही?
हा.
आम्ही सुद्धा 16,000 सहस्र गवळणी 108 बायका आहे आम्ही सुद्धा.
आवाज आहे आवाज.
हा, आमच्या गवळणीचा आवाज ऐकतो का?
हा, ते 9 लक्ष गौरी गोपाळ कुठे आहे रे?
हा, कुठे कुठे?
लपून बसले.
मावशे, याचे 9 लक्ष गौरी गोपाळ लपून का बसले?
आओ, ही जरा होती नाव मारत नको जाऊ यार तू.
लढाऊ लढाऊ.
तुझे तुझ्या गोपाळ लढाऊ येत, आमच्या गवळणी काही निष्ठा पडावू आहे का?
आपण काय? अय, लढाऊ आहे लढाऊ.
शूरवीर आहे, शूरवीर.
हत्यार बंद, हत्यार बंद.
काय काय हाते?
काय काय काय?
तलवार, फरशी, कुऱ्हाड, भाला.
हा हा हा, तुझ्याकडे भाला आहे, आम्ही गवळणी काय अशा आहे का?
हा हा.
अरे आमच्याकडे सुद्धा एवढा नाही ढाली आहे.
ढालवरती असते, खाली नसते.
काय मी म्हातारा माणूस, माझं उठत नाही. हात आवय शरीराचे आवाज.
हा, ढालवरती असते. काय याची भाड्याची बी
अरे काय तुझ्या भाल्याची बालाई मारतो? अरे तू भाला मारून मारून किती मारशील रे?
हा
असं भाला मारा ना
हा
हा.
तुमच्या ढालीचे असे तुकडे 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 तुकडे.
पाय ग मावशे, तुकडे तुकडे पाय.
हा,
मुलींची ढाल कशी सांग ग.
हे पाहतो का? हे पाहतो, हिची ढाले ना अशी ढाले भाऊ. तू म्हणतो एक भाला मारशील बोत्रे बोलतोय. अरे तू किती बी भाले मार, असं एक किलचर उडायचं नाही. तू काय सांगू राहिला भाल्याची बाडाई? तिची ढाल बाय बाय असं म्हणते ती, एवढं बी नाही उडणार एवढं बी. आणि तू भाल्याची बाडाई सांगतो. इकडे पाय, आता हे रनिंग ढाले बापू, अशी ढाल नाही ती दिसायला अशी दिसते. जेव्हा भाला येतो ना ऑटोमॅटिक भाला रिवर्स होऊन जातो. स्प्रिंगचे ढाले तिथं बी. ये बाय, हिच्या ढालीने आता डोळा बी उघडेल नाही. तिची ढाल तिथे तिथंच मोडून जाईल. हे बाय, ही बी ढाल पाय, दिसायला मस्त आहे बरं का, पण बापू त्या ढालीचा भरोसा नाही बरं का. तो भाला ऑटोमॅटिक तोच आतमध्ये निघून जाईल. ती ढाल लय बेकार आहे. ही ढाल इकडली नाही, इकडली नाही ती नागपूर. अशी मजबूत ढाले भाऊ. अरे तुझ्यासारखी किती का भाला मारणार येऊ दे, हलणार बी नाही ना. ये बाय, हे तर ढाला, ही ढाल म्हणजे ढालच आहे. पाहिजे का त्या ढालीला? हा हो तो ते बाय, हिची ढाल एक नंबर आहे. हा हा, हिच्या ढालीसारखी कोणाची ढाल नाही. गपचिप गपचिप चालून भाला मारून येते, मस्त पैकी बसून राहते. अशी तर ढाल आहे तिची.
हा, फुसकुलाच तिची ढाल फुसकुलाची भाऊ, तिची ढाल पाहतो का?
अय मावशे, लयच टाइमपास करते ग.
हा? नाही.
तुझी ढाल कशी सांग.
माझी ढाल?
हा.
अगं, याच्यासारख्या अजून त्या ढालीवर किती भाले पडले मला बी माहिती नाही. तू काय सांगू राहिला आता भाल्याची बाळ हा?
हा. किती तरी मारणार ग भाला?
मारून मारून किती भाले मारशील रे? पहिला भाला मारशील ताकदीने, दुसरा बी मारशील थोडीफार ताकद लावून, तिसरा बी कणून कुथून मारशील, पण जेव्हा चौथा भाला मारायचा टाइम येईन ना बापू, तेव्हा असा दात निसकून पडशील.
म्हातारी, माझी ओळख पाहिजे.
वर.
साऱ्या मुली ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
पोरीनो, ज्याने त्याने रांडा धरा.
काय ग? लाईन धरा.
लाईन शिस्त, हसा खेळा शिस्त पाळ.
हा.
पोरीनो.
काय ग?
तुम्ही वाकडी होई.
काय व?
रांग नाव आहे.
शिदी शेव.
शिदी शे शिदी.
खांद्यावरची पदर डोक्यावरती घ्या.
घेणार नाही रे.
पदर घे, नको शांत पदर घे.
घेत नाही रे. ए येले सांगितले बरं, मी माझ्या जन्म त्याच्या नवऱ्याचं ऐकत नाही.
अय म्हातारे, अगं जन्म देणारा नवरा असतो का?
मग?
जन्म देणारे आई वडील असता, जन्मदी साथ देणारा हा नवरा असतो, जीवनसाथी.
तो कसा?
तो कसा?
हा.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी.
वा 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 वा. जीवन जीवन साथी येडच मरना.
हाय तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
गोधडी में मस्ती. अरे हो रे गड्या, नको भाऊ, पदर घेणार नाही.
नको घेऊ.
तुला काय नाकट्याचा धागा घेईन ना मी.
साऱ्या मुली हात जोडा,
जोडले.
पोरीनो, हातात जोडे घ्या.
काय करा?
तोंड खोला, हात जोडा, हात जोडा, पाय जोडा.
पाय जोडा, दोघं डोळे बंद करा.
जोडले.
चला लवकर लवण धरी पहिलं लावा.
काय झालं?
हा मला चावट दिसतोय.
काय म्हणतोय?
पहिले मला हात जोडा, हात जोडे, पाय जोडा, पाय सुद्धा जोडे.
जोडले. जोडले.
आता म्हणतो दोन्ही डोळे बंद करा.
मावशे, दोघी डोळे बंद करून राहू.
हा.
बाबा काय करणार आहे?
हल्लड चालू करून देईन ना, डोळ्यामध्ये कचरे जात ना.
डोळ्यात कचरा.
केले.
केले.
तिसरा डोळा उघडा ठेवा.
चल पहिलं लावतो. मै मै माय बरोबर सांगेल.
काय व? काय म्हणे?
आजकालला पोरं तुम्हाला लाईन मारतात म्हणे.
अगं तू एवढी कवळी वाया चालली.
अहो काय म्हणे माहिती का?
हा.
दोन्ही डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा.
मग?
तुम्हाला तिसरा डोळा आहे का? हा?
मावशे, हा तिसरा डोळा कुठं असतो?
तुम्हाला काय म्हणलं, मला बी नाही सांगता भाऊ.
पाहून घे.
आम्हाला तिसरा डोळाच नाही. <laughs>
आहे आहे तुला आहे, मला दिसतंय.
म्हणून जागा सोडित नाही बापू, चावट दिसू राहिला तो. थांब, मला धांबल चाबल करून पाहू दे.
अरे वा! कशाला तिसऱ्या डोळ्याचं नाव काढलं? अरे 3 दिवस झाले त्याला फटकं पाहिजे होतं, पाणी गळतं म्हणून फटकं गुंडाळले.
अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा, ज्ञानबिंदू, ज्ञानाचा दिवा.
ज्ञानाचा ज्ञानबिंदू घरोघरी लावा, घरादाराला मागं वळी.
शिकलेली आई पुढे नाही.
आणि मग बकऱ्या चालायला कोण झाली बापू?
नाही.
20-20 हजार एक एक बोकड्या चालला. आता ते पोरं डायरेक्ट शाळा सोडून दिली, नुसत्याच बकऱ्या कोकाडून राहिले.
म्हातारी माझी ओळख पाहिजे, करू सुरुवात.
हा ओळख भाऊ, या पोरी गायला टाकल्या मी.